एक खूप गरीब शेतकरी होता. तो आपल्या मुलीसह एका छोट्या झोपडीत राहत होता. त्याच्याकडे शेती करण्यासाठी एवढी कमी जमीन होती की त्याने आपली पिके विकून फारच कमी पैसे मिळवले. त्या पैशात त्यांना नीट जेवताही येत नव्हते. तो आपली समस्या घेऊन राजाकडे आला. राजा दयाळू होता. आपली काही जमीन त्यांनी शेतकऱ्याला शेतीसाठी दिली. तो म्हणाला, ही जमीन आमचीच राहील, पण त्यावर उगवलेली पिके तुमचीच असतील. शेतकऱ्याने राजाचे खूप आभार मानले. एके दिवशी तो शेत नांगरत होता, तेव्हा त्याच्या नांगरावर काहीतरी जोराचे आदळले. तेथे त्याने खोदले असता त्याला सोन्याचं उखळ सापडलं. शेतकरी प्रामाणिक होता. तो आपल्या मुलीला म्हणाला, आपण हे उखळ राजाच्या शेतातून मिळाले आहे. ज्याची जमीन आहे हे उखळ त्याचाच आहे. म्हणूनच आपण ते राजाला परत केले पाहिजे. शेतकऱ्याची मुलगी म्हणाली, नाही बाबा, असं करू नका. आपल्याला फक्त सोन्याचं उखळ मिळाले, पण राजाने तुला सोन्याचा मुसळही मागितला तर तू काय करशील? हे उखळ तू तुझ्याजवळ ठेव. पण शेतकऱ्याला हे पटले नाही. तो म्हणाला, जे आपल्याला मिळाले नाही ते मागण्याचा राजाला अधिकार नाही. तो गाडी घेऊन राजापर्यंत पोहोचला. पण कोर्टात जे घडलं तेच शेतकऱ्याच्या मुलीच्या मनात होतं. राजाला वाटले की शेतकऱ्याने लोभापायी मुसळ स्वतःकडे ठेवली आहे. गरीब शेतकऱ्याला सोन्याचा मुसळ कुठून मिळणार? त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्याला तुरुंगात टाकण्यात आले आणि तुरुंगात ना नीट अन्न ना पाणी मिळाले. शेतकऱ्याने केलेल्या चुकीची शिक्षा त्याला मिळाली. न खाता पिता तो अशक्त झाला. झोपताना तो रडायचा आणि म्हणायचा, खरंच मी माझ्या मुलीचे ऐकले असते. एके दिवशी राजाने त्याचे म्हणणे ऐकले. असे का म्हणतोय अशी विचारणा त्यांनी शेतकऱ्याला केली. मग शेतकऱ्याने राजाला सर्व हकीकत सांगितली. राजाला आपली चूक कळली. शेतकऱ्याची तात्काळ सुटका करण्यात आली. राजाने शेतकऱ्याच्या मुलीला दरबारात बोलावले. तिच्याशी बोलल्यावर राजाला समजले की ती किती हुशार आहे. शेतकऱ्याच्या मुलीला राजाचे कोशागार मंत्री केले. त्यांना राहण्यासाठी घर आणि सर्व सुखसोयी देण्यात आल्या. शेतकरी आणि त्याची मुलगी आनंदाने जगत होते. शेतकऱ्याला काही त्रास सहन करावा लागला, पण शेवटी सत्याचा विजय झाला. धन्यवाद.